नमस्कार, तुमचा आमचं सर्वांचं स्वागत. माझी होम मिनिस्टर म्हणत काही दिवसांपूर्वीच अभिनेता किरण गायकवाडने प्रेमाची गोष्ट जाहीर कबुली सोशल मीडियावर दिली होती. आपल्या होणाऱ्या पत्नीसोबत रोमॅन्टिक फोटो शेअर करत किरणने लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याचं जाहीर केलं आहे. यानंतर संपूर्ण मालिका विश्वातून किरणवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला आहे. छोट्या पडद्यावर अभिनेत्याचा एक वेगळा चाहता वर्ग निर्माण झाला आहे. तसेच त्याची होणारी बायको वैष्णवी कल्याणकर सुद्धा अभिनेत्रीच आहे. त्यामुळे या जोडप्याला शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या लग्नसोहळ्यात अनेक कलाकार मंडळी पोचले होते. किरण आणि वैष्णवी यांच्या लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली आहे. नुकताच या दोघांचा साखरपुडा पार पडला. यावेळी अभिनेत्याने गुडघ्यावर बसून अभिनेत्रीला अंगठी घातल्याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. थाटामाटात साखरपुडा पार पडल्यानंतर आता दोघांच्या हळदी समारंभाला सुरुवात झाली आहे. हळदीसाठी मांडवात एंट्री घेताना किरण आणि वैष्णवीला भन्नाट डान्स केल्याचं पाहायला मिळालं. lagir zala ji या मालिकेत झळकलेले बहुतांश कलाकार किरणच्या लग्नासाठी कोकणात पोहोचले आहे. निखिल चव्हाण, सागर चव्हाण, महेश जाधव, राहुल मगदूम, पूर्वा शिंदे, ओंकार ढगे, अभिनव कुराणे या कलाकारांनी किरण वैष्णवीचा साखरपुडा आणि हळदी समारंभातील सुंदर फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले आहेत. kiran gaikwad lagir zala ji आणि devmanus या मालिकांमुळे घरघरात लोकप्रिय झाला. दोन्ही मालिकांमध्ये त्याच्या भूमिका खलनायकाच्या असल्या तरी किरणने आपल्या अभिनयाने सर्वांचे मन जिंकून घेतलं. किरण आणि वैष्णवी यांनी एकत्र devmanus 2 मालिकेत काम केलं होतं. वैष्णवीसुद्धा मालिका विश्वात सक्रिय असते. सध्या ती तिकडी मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारत आहे. kiran gaikwad आणि वैष्णवी कल्याणकर यांचा लग्नसोहळा उद्या 14 डिसेंबर पार पडणार आहे. या दोघांनी प्रेमाची जाहीर कबुली दिल्यापासून त्यांच्यावर मनोरंजन विश्वातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. मनोरंजन विश्वातील असंख्य कलाकार किरण वैष्णवीच्या लग्नाला उपस्थित राहणार आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.